शाळा प्रवेश आणि विविध शैक्षणिक कामांसाठी एका मे महिन्यामध्ये महापालिकेच्या सांगली कार्यालयातून अंदाजे 1300 जन्मदाखले वेळेमध्ये देण्यात आलेत, अशी माहिती उपनिबंधक गिरीश पाठक यांनी दिली. जून महिन्यामध्ये शैक्षणिक कामांसाठी जन्मदाखल्यांची आवश्यकता लागते, त्यामुळे मे महिन्यातच मोठ्या प्रमाणात जन्मदाखल्यांसाठी विद्यार्थी, पालक हे महापालिकेचे मागणी करत असतात. यंदाच्या मे महिन्यामध्ये सुमारे 1300हून अधिक जन्मदाखले महापालिकेकडून संबंधितांना देण्यात आलेत. यामध्ये बहुतांशी शैक्षणिक कामासाठीच दाखले मागणी करण्यात आल्याचं सांगण्यात आलं. दररोज सरासरी 100 ते 125 दाखले देण्याबाबत महापालिकेकडे मागणी येत असते. या मागणीनुसार 3 ते 5 दिवसात मागणीनुसार जन्मदाखले महापालिका प्रशासनाकडून देण्यात आले.